आपण पाहत आहात Maharashtra today news channel. Solapur शहर उत्तरचे परमनंट कर्तव्यदक्ष व solapur जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, जनतेचे लाडके आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व किरण देशमुख यांची खंबीर साथ असलेल्या नेतृत्वात प्रत्येक नागरिकांच्या, प्रत्येक कार्यकर्त्यांच्या हाकेला साथ देणारा एक आदर्श मूर्तिमंत व्यक्तिमत्व, राजकारणात प्रत्येकाचे मन जिंकत काम करणारा कार्यकर्ता म्हणून घेणारे भारतीय जनता पार्टीचे शहर उपाध्यक्ष प्रशांत फत्तेपूरकर यांचा वाढदिवस मोठ्या थाटात कार्यकर्त्यांनी आणि त्यांच्या सहयोगी मित्रांनी साजरा केला. यावेळी हा शुभचिंतन सोहळा मेजर भीमाशंकर लोहार युवा मंच आयोजित मेजर भीमाशंकर लोहार यांच्या कार्यालयासमोर साजरा करण्यात आला. या सोहळ्यात solapur भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रशांत फत्तेपूरकर यांनी भारतीय जनता पार्टीचा एक निष्ठावंत कार्यकर्ता, समाजात प्रत्येक नागरिकाच्या अडीअडचणीच्या वेळेत धावून जाणारा, सर्व कार्यकर्त्यांना एकजुटीने पक्षाच्या कार्यात कार्यमग्न करणारे मेजर भीमाशंकर लोहार यांच्या solapur पूरग्रस्त लोकांना केलेल्या मदतीचे पक्षाच्या वतीने स्तुती करण्यात आली आणि असेच कार्य मेजर भीमाशंकर लोहार आणि त्यांच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी पक्षात राहून एकजुटीने काम करून समाजातील प्रत्येक घटकाचा विकास करण्याची जी जबाबदारी घेतली आहे ती पूर्णपणे पार पाडून समाजाचा विकास करण्याचा निर्धार भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या समवेत प्रशांत फत्तेपूरकर यांनी केला.